हा सोहळा होता अभिमानाचा, धर्मासाठी बलिदान देणाऱ्या राजाचा आणि महेशदादा लांडगे यांच्या प्रयत्नातून जनतेसाठी साकार केलेल्या स्वप्नाचा. तर नमस्कार मंडळी, मी एटीएम दादा आज तुम्हाला घेऊन निघालोय पाटणवरून पुणे शहरातील मोशी या गावातील बोराडेवाडी या ठिकाणी.
तर फायनली मित्रांनो, आता आपण कात्रजच्या बोगद्यामध्ये आलेलो आहे आणि इथून पुढे आपल्याला मोशीमध्ये जायचं आहे आता. तर चला मग त्या बाजून आता वाटचाल करूया. पाऊस येत होता, काही ठिकाणी ऊन होतं, अशा ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही निघून आलेलो आहे आता. तर मित्रांनो, आता आपण पाटणवरनं जवळपास दोन तास होऊन गेलेत आपण प्रवास करत आहे. आधीमध्ये आपल्याला ऊन लागलं, पाऊस व लागला आणि असला प्रवास करत करत आता आपण या ठिकाणी कात्रजच्या बोगदा पास करून आता या ठिकाणी आता आपण उभा आहे. तर पाहू शकता पाठीमागं हा कात्रजच्या बोगद्यावरनं गाड्या येत आहेत आणि हा आणि आता पाठीमागं ही आपल्या माझी ही गाडी. जगातील सर्वात मोठं स्मारक बनत आहे ते मोशीमध्ये. तर तिथं आता आपल्याला ऐतिहासिक अशी मानवंदना द्यायला जायचं आहे. तर त्या ठिकाणी तीन हजार ढोलांचा सहभाग, जवळपास एक हजार ताशांचा सहभाग आणि पाचशेहून अधिक ध्वजारोहक त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत, आपली हजेरी लावणार आहेत. असा ऐतिहासिक क्षणाचा आपण साक्षीदार व्हायला त्या ठिकाणी निघालेलो आहे. तर एटीएम ब्लॉगच्या माध्यमातून आज मी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. तर चला मग. तर बघितलं ना मित्रांनो, परिस्थिती जेवढी बिकट असते ना तेवढाच maratha तिखट असतोय. तर बघू शकता पाऊस किती आहे, तरी पण या पावसामध्ये जो कार्यक्रम होणार आहे तो जोरातच आणि उत्साहात होणार आहे असं मला वाटतंय. तिथे गेल्यानंतर आता आपण बघणारच आहे.
तर मित्रांनो, ही मोशीमधील प्राधिकरणाची जागा होती आणि ही प्राधिकरणाची जागा छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकासाठी मिळवण्यासाठी महेशदादा लांडगे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपले एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून ही जागा आपली स्मारकासाठी उपलब्ध करून दिली. पाहू शकता ही जागा किती मोठी आहे आणि आता गाडी आपण पार्किंग करून आपण स्मारकाच्या दिशेने वाटचाल करणार आहे. एवढा पाऊस पडून सुद्धा बघू शकता गर्दी कशा पद्धतीने आहे.
येणारा कालावधीत होईल. याचबरोबर आम्ही शैक्षणिक सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य संवर्धन, पर्यावरण रक्षण, समाजाच्या हितासाठी आवश्यक उपक्रम कार्यक्रम हाती घेण्याच्या सर्वंकष उद्देशानं आदरणीय श्री महेशदादा हिराबाई अध्यक्षतेखाली हिंदू भूषण स्मारक ट्रस्टची स्थापना केली आहे. या पवित्र कार्यात मला आणि माझ्या सर्व सहकार्यांना काम करण्याची संधी मिळाली. खऱ्या अर्थाने मी सगळेजण स्वतःला भाग्यवान समजतो. बोला छत्रपती shivajimaharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर. धन्यवाद.
कसं या सोहळ्याचा साक्षीदार हे छोटे डोळे देखील होत आहेत आणि बघू शकता तुम्ही पुढं किती गर्दी आहेत. आणि या पुढच्या बाजूलाच देखील ढोल आणि ताशे वाजवणारी जी मंडळी आहेत ती पुढे उभी आहेत. कसं आहे, बाहुबली पिक्चरमध्ये जो सीन आहे का नाही तोच या ठिकाणी मला आठवायला लागला. अंगावर एकदम शहारं आलं ते हा असला सोहळा बघून.
hindu धर्मातल्या सगळ्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार या समाजातल्या सगळ्या माता भगिनींचं संरक्षण करण्याची जबाबदारी महेश लांडगे यांच्या सर्व सहकारी घेत आहे. मी मी या निमित्ताने माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी का गेले होते, बोलायला सुद्धा शब्द माझा जड वाटतोय, मला मला जड वाटतोय. अरे एकवीस वर्षाची माझी लोहार समाजाची मुलगी जी मतिमंद होती, मतिमंद, या मतिमंद मुलांना कपडे घालायला सुद्धा आपण सांगतो. या एकवीस वर्षाच्या या मतिमंद माझ्या मुलीवर या ऐंशी वर्षाच्या नराधमानं बलात्कार केला होता, बलात्कार. तुम्ही सांगा, महेश लांडगे करतोय ते चुकीचं का बरोबर आहे? अशा नराधमांना ठेचण्यासाठी महेश लांडगे आज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना करून सांगतो, असं कोण गावलं तर मी तुमच्या बरोबर आहे, त्याला पोलिसांच्या स्वतः ताब्यात द्यायची गरज नाही. भर चौकात, भर त्या चौकात सुद्धा चौरंग करायचं आपण सगळ्यांनी. आज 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 या धर्मस्थळावरून आपण सगळ्यांना एक नम्र विनंती करतो, आपण सगळे एक आहोत तर सेफ आहोत. आता जे वातावरण पूर्ण महाराष्ट्रात चाललंय त्याला स्मरून सांगतोय मित्रांनो, माझ्या बांधवांनो, आपल्या सगळ्यांना जर आपण एक नाही राहिलो तर ही एकवीस वर्षाची मुलगी आपल्या घरातली असं समजा, उद्या हाच प्रसंग आपल्या घरात सुद्धा घडणार घडला जाऊ शकतो. म्हणून आपल्या सगळ्यांना एक राहायचंय एवढं त्या निमित्तानं सांगतो. पथकाचे महासंघ जे आहे आमचा पिंपरी चिंचवडचा महासंघ ढोल ताशा पथक, त्याचे प्रमुख जे आहेत संदीप जाधव यांच्या माध्यमातून जे काही सगळे ढोल पथक या ठिकाणी आलेत त्यांचं मनापासून कौतुक करतो. आपण बराच वेळ झाला ढोल ताशा घेऊन त्या ठिकाणी उपस्थित आहात. मी आपला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. उपस्थित सर्व तमाम hindu बंधू आणि भगिनींचं मनापासून धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
महेशदादा लांडगे यांची ही तळमळ बघून आहे का नाही, खरंच मला छत्रपती संभाजी महाराजांची आठवण आली. कारण त्यावेळेला देखील छत्रपती संभाजी महाराजांनी कशा पद्धतीनं धर्मासाठी जो आपलं बलिदान दिलं आणि हीच तळमळ आपल्याला महेशदादा लांडगे यांच्या वाणीतून, त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसून येते. त्यामुळं खरंच मी महेशदादा लांडगे यांचं खरंच मनापासून आभार मानतो. त्यांनी आमच्यासाठी या आमच्या आराध्य दैवताचं धाकल्या धन्याचं आमचं स्मारक या ठिकाणी उभं केलं.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, hindu धर्म की, hindu राष्ट्र की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, गो माता की, नमः पार्वती पते, हर हर
शिवपुत्राय नमः, युद्धसिंहाय नमः, पराक्रमिणे नमः, त्यागवीराय नमः, विदुषे नमः, स्वराज्यरक्षकाय नमः, छत्रपती संभाजीराजाय नमः।
जय जय धर्मवीरः, जय जय शिवपुत्रः, जय जय संभाजीराजः, जयतु स्वराज्यम, जयतु स्वराज्यम। धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती shivajimaharaj की। हर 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 नमः पार्वती पतये, हर हर महादेव।
इथून बाहेर पडत असताना रौद्र प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती shivajimaharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की।
श्री शंभो शिवजातस्य रुद्रा गौरी वज्राजते यदं कस्य विना लेखा वर्तते कस्य नोबली। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की।
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही ऐतिहासिक मानवंदना? नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा, जर समजा तुम्ही एटीएम ब्लॉग या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या एटीएम ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.